नमस्कार. माय मराठी समूह DeepSharan चॅनल प्रस्तुत भाव माझ्या मनातला स्पर्धेसाठी मी सौ मीनल चित्तरंजन टेंभेकर माझे अंगणी गुलमोहर फुलला हे स्वलिखित सादर करीत आहे. अंगणी गुलमोहर फुलला, काय सुंदर अर्थ, गदिमांचे शब्द आणि माणिक वर्मा यांचा आवाज. गुलमोहर फुलणार नाही तरच नवल. एका फुलाच्या त्याच्या रंगाचा किती सुंदर अर्थ. आज सकाळी फिरायला गेले तेव्हा फुललेला गुलमोहर बघून हे गाणं गुणगुणावंसं वाटतं वाटलं आणि बालपणींच्या आठवणींना उजाळा मिळाला. बघा ना, फुला झाडा पानात एकूण निसर्गातच आपल्या किती आठवणी दडलेल्या असतात. माझ्या बालपणातीलही किती आठवणी गुलमोहराशी जोडल्या गेल्या आहेत. माझे बालपण नागपूरला नागपूरला गेले. खूप आठवणी आहेत. आमचे एकत्र कुटुंब. उन्हाळ्यात सगळ्यांच्या शाळांना सुट्ट्या लागल्या की सगळ्यांची धाव नागपूरला अजनीच्या घरी. घरचे मोठे लहान मिळून चाळीस पन्नास लोक. नुसती धम्माल यायची. अंगणात संध्याकाळी सड्या टाकून रात्री झोपण्याची व्यवस्था व्हायची. आजोबांनी एक छोटासा बगीचा लावला होता. त्यात अनेक झाडं फुलं होते आणि पांढरे शुभ्र शुभ्र ससे देखील होते. उन्हाळ्यात आम्ही सगळे खूप धम्माल करायचो. मागे एक कॉर्पोरेशन कॉलनी होती. सगळ्यांचा मिळून मोठा गच्च. मग काय, आम्हा मुलांना तर पर्वणीच. त्या काळी शेजारच्यांचे घर हे आपलेच घर. कडी न वाजवता डायरेक्ट एंट्री हक्काने. आम्ही सगळे बहीण भाऊ मिळ मित्रमैत्रिणी मिळून खेळायचो. भरपूर जिने उतरणे चढणे, लपाछपी, भातुकली, पकडापकडी, विटीदांडू, सागरगोटे, नावगाव वस्तू प्राणी, सुरकांडी, कंचे इत्यादी अनेक खेळ खेळण्यात दंग असायचो. आणि आई, आजी, काकू, आत्या ह्या स्वयंपाक आणि गप्पांमध्ये दंग असायच्या. बाबांचे पाच काका, त्यांचे हे कुटुंब. पाच काका मिळून आम्हाला तेरा आत्या आणि चार काका. सख्खं चुलत असं आम्हाला कधीच वाटलं नाही आणि अजूनही वाटत नाही. काही काळ सगळे एकत्र होते. कालांतराने नोकरीनिमित्त सगळे वेगवेगळे झाले. आत्यांचे लग्नही झाले, ते आपापल्या सासरी निघून गेल्या. पण मनाने मात्र सगळे एकत्र. उन्हाळ्याच्या सुट्टीत पंगत असायची. पहिले आम्हा लहान मुलांची, नंतर सगळे पुरुष मंडळी आणि मग शेवटली पंगत बायकांची. आणि पंचपक्वान्न नसायचे, पण जे काही होतं त्यात गोडी होती, प्रेम होतं, आनंद होता. आंब्याच्या रसाचीही मजा असायची. आणि खूप रानमेवे पण आम्ही खायचो. बोरकूट, चिंच, आवळा, टेंभर टेंभर, ऐरोण्या, चुरण, खारवलेले फुटाणे असे अनेक राव रानमेवे आम्ही चाखले. यातले तर काही आज मिळत देखील नाही. तेव्हा पिझ्झा बर्गर नव्हता, पण आपल्या आठवणीतला रानमेवा मात्र भरपूर होता. बालपणीचा काळ सुखाचा म्हणतात ते काही खोटं नाही.
रात्री कोणी कुठे झोपायचं हे देखील ठरलेलं असायचं. गच्चीवर अंथरूण आधीच घालून ठेवायचं, म्हणजे झोपताना थंड राहील. आमचे द्वाड भाऊ येऊन ती जागा गरम करून टाकायचे आणि आम्ही झोपायला आलो की आपल्या जागेवर जाऊन आम्हाला चिडवायचे. मग भा बहिणीविरुद्ध भाऊ भांडण सुरू व्हायचे. घरचे ओरडले की सगळेजण चिडीत चूप. सकाळी लवकर उठावे लागायचे, कारण डोळ्यावर सूर्यप्रकाश यायचा. आणि उठल्यावर सगळ्यात पहिलं दर्शन व्हायचं ते लाल चुटुक्क गुलमोहराचे. ओळणी पंधरा सोळा झाडं होती. त्यातली आम्ही पाकळी खायचो, शर्यत लावायचो, शेंगांची तलवारबाजी चालायची, वाटेल तशी मजा केली आहे. आता मुलांना सांगितले तर त्यांना विचित्र वाटेल. आम्ही निसर्गाच्या सान्निध्यात जे बालपण अनुभवलं ते या मुलांच्या नशिबात नाही, म्हणून मन थोडं दुखतं. एका गुलमोहराने किती आठवणींना उजाळा मिळाला. आज पुन्हा एकदा बालपण अनुभवलं आणि सगळ्या आठवणी जशाच्या तशा डोळ्यासमोरून तरळून गेल्या. म्हणून गुलमोहर दिसला आणि सहज गाणं गुणगुणावं असं वाटलं. अशाच निसर्गात अनेक गोष्टीत आपल्या काही ना काही आठवणी या दडलेल्या असतात. भरभरून काय हे निसर्गाकडून शिकावं.